जयंत पाटलांबाबतची ती कुणकुण आणि निशिकांत पाटलांनी मेळाव्यात केली मोठी घोषणा. इस्लामपूर विधानसभा निवडणुकीतील निसटता पराभव हा स्वाभिमानी मतदारांच्या जीवाला लागलेला आहे. राजकारणातील सततच्या बदलत्या घडामोडीमुळे ज्या नेतृत्वाने गेली पस्तीस वर्ष अन्यायाचे, घराघरात फूट पाडण्याचे, कार्यकर्त्यांना अपमानित करण्याचे काम केले, त्या नेतृत्वाचा आणि माझा अनेक वेळा टोकाचा संघर्ष झाला. तेच नेतृत्व भाजपाच्या नेते मंडळींच्या मागे पुढे लुडबुड करत असेल, भाजपा प्रवेशाची स्वप्न पाहत असेल तर स्वाभिमानी मतदारांच्या निर्णयाबरोबर राहून यापुढे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या निर नेतृत्वासोबत काम करू, असा निर्णय SANGLI जिल्हा भाजपाचे माजी अध्यक्ष आणि महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार यांच्या मेळाव्यात जाहीर केला. इस्लामपूर येथील प्रकाश शिक्षण आणि आरोग्य संकुलात स्वाभिमानी मतदार, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी निशिकांत भोसले पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी भाजपाचे ज्येष्ठ नेते व उरुण इस्लामपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक एल एन शहा हे होते. Bureau report, S B N Marathi, Islampur.